तालुक्यामधली अनेक विकास कामं असतात अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं तसंच अजितदादा असतील अजून हे मुख्यमंत्री असतील दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील अनेक लोकांना भेटी होत राहतात प्रत्येकाची ब्रेकिंग न्यूज करावा असा विषय नाही मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे आम्ही एकंद एकूण दहा हो लोक आहेत कुणी एका आमदाराने गेला किंवा आला म्हणून त्याच हे होत हो नाही गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल तालुक्यामधले अनेक विकास कामं असतात आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की उजनी हे आपल्या निरा निरा ने, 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 उजवा कालवा याचं पाणी एक तारखेला म्हणजे आजच सुटणं हे गरजेचं होतं आणि त्यासाठी दादांची भेट घेतली चर्चा केली आणि दादांनी तो निर्णय या ठिकाणी केलेला आहे दादांचा त्या बाबतीमध्ये मनापासून म्हणजे अभिनंदन आणि आभार विखे पाटील साहेबांचं सा सुद्धा मनापासून अभिनंदन आणि आभार पाणी पाण्याची चर्चा होत असताना दुसरी काही चर्चा झाली आम्हाला कळते काय नेमकी चर्चा झाली बाकी राजकारणाचं पाणी कुठं मुरणार आहे आता तुमच्या मनामध्ये अनेक चर्चा असतात पत्रकारांना बाज बातम्या तयार करायच्या असतात पण तालुक्यामधली अनेक विकास कामं असतात अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं तसंच अजितदादा असतील अजून हे मुख्यमंत्री असतील दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील अनेक लोकांना भेटी होत राहतात प्रत्येकाची ब्रेकिंग न्यूज करावा असा विषय नाही कारण की तुम्ही पंधरा मिनिट जवळपास आतमध्ये चर्चा केली दादा ड्रायव्हर सुद्धा दा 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 खाली उतरवला नेमकं एवढे काय चर्चा गाडीत नाही गाडीमध्ये ना दादा फोनवरती बोलत होते आणि त्यामध्ये त्यांची चर्चा सुरू होती दादाना अनेक फोन येत होते आणि त्या पद्धतीची चर्चा त्यांची सुरू होती तुम्ही काय दादांकडे जाणार जाणार नाही तर मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी चंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे आम्ही एकंद एकूण दहा लोक आहेत कोणी एका आमदारानं गेला किंवा आला म्हणून त्याचं हे होत नाही गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल अरे अशा पद्धतीनं कोणाला आणि त्यांना त्या पक्षाना त्याची गरज आहे का त्यांची मेजॉरिटी दोनशे पन्नास आहे आमचे सगळे मिळून पन्नास आहे आणि त्यामुळे गरज नसताना ते कशाला बोलवतील अनेक विषयांना चर्चा ही तालुक्याच्या विकासाची वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून होत असते आणि आजची सगळ्यात महत्त्वाची चर्चा ही नेरा राईट कॅनॉलचं आजच्या आज पाणी सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे आणि तोच महत्त्वाचा निर्णय धन्यवाद